तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज बघणार आहोत होमगार्डच्या नऊ हजार जागा रिक्त भरता येणार आहेत. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी नंतर बातमी नंतर असेल तर मित्रांनो, होमगार्ड या पदाच्या नऊ हजार जागा भरता येणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो, तर आपण हे सविस्तर बघणार आहोत, ते तुम्ही बघू शकता. आपल्या राज राज्यात गृहरक्षक नंतर दलातील होमगार्ड रिक्त पद असल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काही गुणांनी पोलीस भरती हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तर मित्रांनो, ही जी होमगार्डची भरती आहे ही भरती पोलीस भरती झाल्याच्या नंतर होणार आहे मित्रांनो, त्याच्या अगोदर होणार नाही. आणि याचा विचार चालू आहे अजून, याची माहिती लवकर लवकर कळविण्यात येणार आहे आपल्याला, असे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिलेले आहे व त्यांनी कोल्हापूरच्या कामामध्ये आढावा घेतलेला असं त्यांनी सांगितलं, बैठकीमध्ये सांगितले. चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्त मदत होणार आहे, त्यासाठी रिक्त जागा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे असे रितेश कुमार यांनी सांगितलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपत्कालीन मदतीचे नंतर प्रशिक्षण देणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सहाशे सत्तर रुपये मानधन दिले जाईल, शंभर रुपये महागाई भत्ता देणार आहे आणि आणखीनसुद्धा याच्यामध्ये महागाई भत्ता नंतर वाढवण्यात येणार आहे मित्रांनो. असं शासनाच्या नियम अटीवर असं चालू आहे आमच्या टप्प्यातलं नसून. तर मित्रांनो, याचा फायदा एकच आहे तुम्हाला पोलीस भरतीमध्ये तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर मित्रांनो तुम्हाला तीन वर्षानंतर पोलीस भरतीमध्ये आरक्षण मिळणार आहे होमगार्डचं, जेणेकरून तुम्ही होमगार्डचं मेरिट हे साधारण मुलापेक्षा दोन चार पाच मार्कांना कमी लागत मित्रांनो, आणि त्या दोन चार पाच मार्काचा फायदा आहे मित्रांनो आपला होऊ शकतो. त्यामुळे ही भरती तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, धन्यवाद.